हरिओम. द्रव्य संकट परिहारार्थ श्री गुरुचरित्र अध्याय 18वा. श्री दत्तात्रेयाय नमः. जय जया सिद्धमुनी तू तारक भवानी, सुधारस आमुचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू ऐकता न धाये माझे मन, कावशीत होते अंतकरण कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नव्हे अंतकरणी, कथामृत संजीवनी आणिक निरूपावे दातारा. येणे परे सिद्धासी विनवी शिष्य भक्तीसी, माता लावणी चरणासी कृपा भाकी तये वेळी. शिष्यवचन ऐकोणी संतोषला सिद्धमुनी, सांगतसे विस्तारोनी ऐका श्रोते एकचित्ते. ऐक शिष्या शिखामणी धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली परियेसा. तुझ करिता आम्हासी चेतन झाले परियेसी, गुरुचरित्र आद्यतेसी स्मरण झाले अवधारी. भिल्लवडी स्थान महिमा निरोपिला अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐका एकचित्ते. कचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गोपेनी, प्रकट झाले म्हणून पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वारणासी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णात टाकात श्री गुरु तेथे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम्य तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर, प्रयागा समान तीर्थ थोर म्हणून राहिले परियेसा. कुरवपूर ग्राम गहन कुरुक्षेत्र तेची जाण, पंचगंगा संगम कृष्णा अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहून अधिक असे जाण, तीर्थे असती अगण्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीर प्रख्यात असे पुराणंतर, पाच नामे आहे ती थोर सांगेन ऐका एकचित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा ऐसी ख्याती महापातक संवारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आली कृष्णेचिया संगा, प्रयागाहुनी असे छांगा संगम स्थान मनोहर. अमरापूर म्हणजे ग्राम स्थान असे अनुपम्य, जैसे प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रत्यक्ष जाणा कल्पतरू, देव असे अमरेश्वरू तया संगमा षटकुळी. जैसी वारणासी पुरी गंगा भागीरथी तीरी, पंचनदी संगम थोरी तस्तमान परियेसा. अमरेश्वर सन्निधानी आहेत 64 योगिनी, शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बर्वे त्यासी वंदुनी स्वभावे, पूजिता नर अमर होय विश्वनाथ तोची जाणा. प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन, शतगुण होय तयाहुण एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग समान असे ख्यात, अमरेश्वर परब्रह्म वस्तू तया स्थानी वास असे. या कारणे तिये स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी, वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी, अष्टतीर्थ ख्याती जाण कृष्णात टाकात. उत्तर दिशी असे देका, वाहे कृष्णा पश्चिम मुखा. शुक्लतीर्थ नाम ऐका, ब्रह्महत्या पाप दूर. औदुंबर सन्मुखेसी, तिन्ही तीर्थे परियेसी. एकानंतर एक धनुषी, तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ, तिसरे सिद्ध वरदतीर्थ. आम्रेश्वर सन्निधार्थ, अनुपमे असे भूमंडळी. पुढे संगम षटकुळात, प्रयागतीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ, कोटीतीर्थ परियेसा. तीर्थे असती अपरंपार, सांगता असे विस्तार. या कारणे श्रीपाद गुरु, राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णा वेणी नदी दोनी, पंचगंगा मिळोनी. सप्तनदी संगम सगुणी, काय सांगू महिमा त्याची. ब्रह्महत्यादी महापातके, जळोनी जाती स्नाने एके. ऐसे सिद्धस्थान नीके, सकळाभीष्ट होय तेथे. काय सांगू त्याची महिमा, आणिक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या, स्नान फळ काय वर्णू. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबर, गौप्य होऊनी अगोचर. राहिले श्रीगुरु तया स्थानी, भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थख्यात. राहिले तेथे श्रीगुरुनाथ, म्हणून प्रगट झाले जाणा. असता पुढे वर्तमानी, भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरापूर ग्रामी जाती श्रीगुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक, त्याची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुशिक्षण असे तो ब्राह्मण, शुक्ल भिक्षा करी आपण. कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत, शेंगा निघती नित्य बहुत, त्याने उदरपूर्ती करी. एखादे दिवशी त्या ब्राह्मणासी वरो न मिळे परियेसी, तया शेंगा ते रांधोनी हर्षी दिवस क्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री, याच कारणे उदरवरी. पंचमहायज्ञ कुसरी, अतिथी पूजा भक्तीने. वर्तताम श्री गुरु एके दिवशी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेसी, नेले विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करीतो षोडशी, घेवडे शेंगा बहुवंशी केली होती पत्रशाखा. भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वसिती गुरुसंतोषी, गेले तुझे दरिद्र दोषी म्हणून निघते तैवेळी. तया विप्राचे गृहात जोका होता वेल उन्नत, घेवडा नाम विख्यात आंगण सर्व वेष्टिले असे. तया वेलांचे झाड मूळ श्री गुरुमूर्ती छेदिती तात्काळ. टाकोनी देते परिबळे गेले आपण संगमासी. विप्रवनिता तयेवेळी दुःख करीती पुत्र सकळी. म्हणती पहा हो दैवबळी कैसे अदृष्ट आपुले. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी. आमुचा ग्रास छेदुनी कैसी टाकुनी दिधा भूमीवरी. ऐसे परी ती नारी दुःख करी नाना परी. पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे स्त्रियेसी तयेवेळी जे जे होणार जया काळी. निर्माण करी चंद्रमौळी तया आधीन विश्व जाण.
विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थितलया कारण पिपीलिकादी स्थूळ जीवन समस्त आहार पुरवितसे. आयुरन्नं प्रयच्छति ऐसे बोले वेदश्रुती पंचानन आहार हस्ती केवी करे प्रत्यही. 84 लक्ष जीवराशी स्थूल सूक्ष्म समस्तांसी निर्माण केले आहारासी मग उत्पत्ती तदनंतरे. रंकरायासी एकदृष्टी करुणी पोषितो हे सर्व सृष्टी आपुले आर्जव बर्वे पोखटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मीचे निक्षेपण सुकृत अथवा दुष्कृत जाण आपुले आपणची भोगणे पुढल्यावरी काय बोल. आपुले दैव असतावणे पुढल्या बोलती मूर्खपणे जे पेरिले तेची भक्षणे कवणावरी बोल सांगे. बोल ठेविसी यतीश्वरासी आपुले आर्जव न विचारिसी ग्रास हरितला म्हणती अविद्या सागरी बुडोनी. तो तारक आम्हासी म्हणून आला भिक्षेसी नेले आमुचे दरिद्र दोषी तोची तारीला आमुते. येणे परे स्त्रियेसी संभाषी विप्रस्वर्येसी काढोनी वेल शाखेसी टाकिता झाला गंगेत. तया वेलांचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी काढू म्हणून द्विजवरी खाणिता झाला तयावेळी. काढिता वेळ मुलासी लादला कुंभ निधानेसी आनंद झाला बहुवंशी घेऊन गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले म्हणून ह्या वेला छेदिले निधान लादले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमा श्री गुरुसी पूजा करीती बहुवसी वृत्तांत सांगती तयासी तये वेळी परियेसा. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही न सांगणे कवणासी प्रकट करिता आम्हासी नसेल लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे परी तया द्विजासी सांगे श्री गुरु परियेसी अखंड लक्ष्मी तुमचे वंशी पुत्र पौत्री नांदाल. ऐसा वर लाधोन गेला वनिता तो ब्राह्मण श्री गुरु कृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होय श्री गुरु कृपा त्याची कैसे दैन्य पाप कल्पवृक्ष आश्रय करिता बापा दैन्य कैचे तया घरी. दैवे उना असेल जो नरू त्याने आश्रयावा श्री गुरु तोची उतरेल पैल पारू पूज्य होय सकळिकांसी. जो कोण भजेल श्री गुरु त्यासी लादेल इहपरू अखंड लक्ष्मी त्यांचे घरी अष्टैश्वर्ये नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा असे ऐसी भजावे तुम्ही म्हणो मानसी कामधेनू तुझ्या घरी. गंगाधराचा कुमर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार पुढील कथामृतसार ऐका श्रोते एकचित्ते. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरु श्री नृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे अमरापूरमहिमानं द्विजदैन्यहरणं नाम अष्टादशोऽध्याय. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.